ना सगळे ढोल वाजतात ना, तिकडेच लक्ष होत.
बरोबर बरोबर. अरे पण हे कोण घेऊन आलाय तू?
अरे हे,
हा
अरे हा वरच्या आलीतला तो अमित बेकरे माहिती आहे ना, त्याचा मुलगा.
हा हा, माहिती आहे माहिती आहे.
हा खालच्या आलीतला तो अमोल बेकरे माहिती आहे ना, त्याचा मुलगा.
हा बरोबर बरोबर. दोघं पण बापसावर गेले.
त्यांचे मुलगे मग त्यांच्यावर जाणार ना.
हा पण मी काय बोलतोय, आपल्याला देवाने कामगिरी सांगितली.
हा बोल. अरे कोणती?
एक कामगिरी आहे पण अरे या दोघांचं नाव काय सांगितलंच नाही तू.
या दोघांचं नाव मी सांगू?
हा हा, तुझ्या बरोबर आले.
ए तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
तुझं नाव काय रे? परत परत सांगतो नाव, एकदा ऐकली नाही.
परत एकदा सांग, ऐकला नाही कोणी.
ए माझं नाव पुष्पा.
ऐकलंस काय?
ऐकलं ऐकलं ऐकलं. आता तुझं नाव सांग.
माझं नाव बोलून तर तुझी फाटेल.
भारी आहे, भारी आहे. लाईटीवरची, लाईटीवरची.
लाईटीवरची आहेत, ऐकणार नाहीत कोणाला.
बरोबर. हा,
माझं नाव पुष्पराज होते ना.
वन्स मोर होते, वन्स मोर पब्लिक मध्ये वन्स मोर. परत बोल.
परत तुझं नाव सांग.
माझं नाव पुष्पा.
ऐकलंस ना?
भारी आहे, भारी आहे. पण आपल्याला देवाने एक कामगिरी दिली.
देवाने कामगिरी दिले
हा, तीनशे साठ गोपिका मिळून मथुरेच्या बाजारात आले आहेत.
तीनशे साठ.
हा, त्यांचा रस्ता आपल्याला अडवायचा आहे.
ही कामगिरी माझ्या होणार नाही बघ,
आता तुझ्या होणार नाही मग कोणाच्या होणार?
तुझ्या होते काय बघ.
माझ्यात तर होणार नाही, पण या तू आता दोघांना घेऊन आलायस ना, तर करतील काय बघ.
विचार विचार त्यांना.
हे तुम्ही कामगिरी कराल काय रे?
नाही.
बघितलंस?
तुम्ही आले हो कशाला मग?
जायला.
आवरे आवरे, एक नंबरचे आवरे.
अरे दिवसभर खात राहतात, त्यांची बॉडी बघितलीस कशी आहे ती?
हा हा जिमला जातो वाटता.
अरे स्टील बॉडी आहे, सिक्स पॅक पण आहे.
हा हा जिमला नाही जात वाटत.
नाही नाही नाही. हे आता करायचं काय विचारू जरा एक मिनिट.
आता यांनाच विचार, तू घेऊन आलायस तर
हा, यांचा कोण मित्र आहे काय बघतो.
विचार विचार जरा.
ए, तुमचा कोण मित्र आहे काय रे?
हा.
कोण आहे कोण?
पाकड्या.
त्याला आवाज देत मग करेल काय काम तो?
बघा, हे बघ, यांचा मित्र यांच्या एवढा असणारा बघा.
हा, यांचा हा एक एवढे एवढे, यांचा मित्र पण एवढाच असेल.
ए काय बोलतोय? मोठा आहे मोठा.
मोठा आहे, मोठा आहे.
मोठा आहे आता तुमच्या मित्राला बोलवा.
तुमच्या ए इकडे इकडे पुष्पा इकडे हाक मार तुझ्या मित्राला.
अरे पाट्या,
जोर नाही, जेव जेवून नाही आला आता.
लहान आहे ना, लहान आहे, लहान आहे.
अरे पाकड्या, अरे पाकड्या,
आता तू घेऊन आलायस, एकदा तू आवाज देऊन बघ.
मी देऊ? अरे पकड्या
नाही नाही, तुझ्यात पण जोर नाही.
नाही, माझ्यात पण नाही.
आता मी देऊन बघतो बघ एकदा.
बघूया, तू मार मग, तुझ्या आवाजात आला तर.
अरे पाकड्या,
अरे तुझ्या आवाजापेक्षा ह्यांचा आवाज मोठा होता.
परत एकदा, वन्स मोर. अरे पाकड्या,
अरे तायलं ताय,
हे काय करतात
अरे तू बसलास, त्यांना वाटलं तू सकाळचा निघालास.
हे पोरं? काय पण विचार करतात रे.
अरे बाबा लाईटीवरची आहे.
दाबल दाबल.
आता बघ, तुझ्या आवाजात नाही आला ना, या दोघांना एकदम हाक मारायला लागला. दोघांनी एकदम हाक मारा फाकड्याला तुमच्या.
अरे वाटल्या, अरे फाट्या,
अरे ताय.
आला
आवाज पोचला, यांचा मित्र आहे.
अरे लवकर ये इथे.
आला. आपण हावरा दिसतोय रे. हावरा हावरा आहे.
काठीनं घोंगड पलताना तंगड, वर झालं वरच्या रानात. ए, काठीनं घोंगड पळताना तंगड, वर झालं वरच्या रानात. पेंद्या सुदामाच्या या नादात, पेंद्या सुदामाच्या या नादात, काली कपिला चुकली वनात. पेंद्या सुदामाच्या या नादात, पेंद्या सुदामाच्या या नादात, काली कपिला चुकली वनात. सुदामाच्या या नादात, काली कपिला चुकली वनात. हे काठीनं घोंगड पळताना तंगड, वर झालं वरच्या रानात. पेंद्या सुदामाच्या या नादात, काली कपिला चुकली वनात. पेंद्या सुदामाच्या या नादात, काली कपिला चुकली वनात. अरे वाकड्या मी असलो खरोखर, जायचं नाही तुम्ही माझ्या मोर. अरे आला कोण तर माझ्या समोर, या वलट्याला करीन त्याला निगार. ए कृष्णदेवांच्या दोस्तीचा हात आहे आपल्या हातात. कृष्णदेवांच्या दोस्तीचा हात आहे आपल्या हातात. पेंद्या सुदामाच्या काली कपिला चुकली.
वनात पेंद्या सुदामाच्या या नादात काली कपिला. ए काठीन घोंगड पलकान तंगड वर झालं वरच्या रानात. पेंद्या सुदामाच्या या रानात काली कपिला सुकली वनात. पेंद्या सुदामाच्या या नादात काली कपिला सुकली वनात. या नादात काली कपिला सुकली वनात. पेंद्या सुदामाच्या या नादात काली कपिला सुकली.
स्वतःलाच फाटलं. काय करणार
एनर्जी ड्रिंक, एनर्जी ड्रिंक.
मग? काय करणार बाबू? अरे सोतू, अरे गोतू, हा?
अरे
अरे यांची भाषा यांनाच माहिती.
कशाला बोलवलं?
अलग लँग्वेज आहे.
अरे खायला? हो, चला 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 जाऊया खायला.
आवड हे बघ आवड.
आवरच रे.
आम्ही हावलं, आम्ही दहीदूध खातो म्हणून आम्ही हावलं.
अरे आता काय करायचं यांचं? हे करील ना काम?
अरे आहे ना खायला?
काय वाटत नाही मला.
हा, मग चला आपण जाऊया. हे काय भुकट दिसत नाही. चला मग.
अरे जातोस कुठं?
अरे दहीदूध खायला.
अरे पण तुला दाखवायला तर पाहिजे ना काहीतरी.
अरे
असाच जाशील दही तू खायला?
अरे तर खायचं.
अरे हे दोघं असलं सोतू आणि हा छोटू, सर्व काय होत.
अरे खाऊन खाऊनच माजला आहे.
मग त्यांच्यासारखाच मी.
अरे पण तुला बोलवलेला कशाला तुला माहिती आहे?
कशाला बोलवलं?
ते असं फुकट नाही खायचं आहे.
अरे काय,
मग चला, मग जातो मग.
अरे कामगिरी करून खायचं आहे.
अरे काहीतरी काम करायचं आहे.
काम करून तुला खायला भेटणार आहे. दहीदूध आहे, दहीदूध.
करूया काय? मग ठीक आहे, चल.
तुझ्या मित्रांना विचारून घे.
माझा सोटू आणि छोटू बोलतोय तर करूया.
पण एक कामगिरी आहे, आपल्याला गवळणी अडवायची आहे.
तीनशे आठ
तीनशे आठ.
तीनशे आठ गवळणी त्यांचा मेळा मथुरेला चाललाय.
अरे त्या तुझं काय नाही जात, ह्याच काय नाही जात, ह्यांचं काय नाही जात, तुला काय एवढा फरक पडतोय?
अरे तुला खाय
आम्हाला फरक पडला ना तुला पण फरक पडेल बघ, खायला भेटणार नाही.
असला फरक? अरे खायला मग चला चला चल जाऊ मग.
आता कसं सोळा सत्र,
सोळा सहस्र.
आता म्हणतो सोळा पत्र म्हणतो.
सोळा सत्र नाही रे, सोळा सहस्त्र.
अरे सो सोळा सहस्त्र,
अरे सोळा सहस्र कुठं आणलंस?
अरे ह्याला सोळा सहस्त्र आहेत का?
अजून लग्न नाही झालंय आणि सोळा सहस्त्र करतो.
होय, लग्नाच्या अगोदर सोळा सहस्त्र.
अरे
अरे सहस्त्र नव्हे, सोळा सहस्त्र.
सोळा सहस्र.
तीनशे आठ गोपिका मिळून मथुरेत चालले आहेत, त्यांचा रस्ता अडवायचा आहे. ही कामगिरी करशील ना?
अरे हे दोघं असताना का नाही करणार?
मग आता तुझ्या मित्रांना विचार
मग गवळणी कुठे आहे
गवळणी कुठे आहे.
अरे गवळणी कुठे आहेत?
ते दाखवतील तुला.
काठी आलं तोकाकलं, कुठल्या तोकाकलं?
अरे हा बसतोस काय?
अरे काशीच्या टोकाकडं,
अरे का बोला काठीचा तोकाकलं?
काशीच्या काशीच्या टोकाकडं
अरे हा बघ आता काय झालंय ते, त्याला जास्त आलं वाटतं.
आकडी आली आकडी.
तर काय
ते लोक जिमला जातात ना, आपण जातो वाटतं.
पावर जास्त आहे.
पाहून जास्त
पण अरे आकडी आली, पण आता एक पाय खाली का?
पाय पाय खाली कर.
अरे एक खाली गेला, दुसरा वरती उठतोय.
मॅजिक आहे मॅजिक.
अरे हे काय?
अरे व्हायब्रेट होतोय व्हायब्रेट
अरे पकड्या, अरे पकड्या, अरे झालं तरी काय?
आले दहीदूध खाल्लं ना, गोला इथं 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 अडकला.
अरे एवढं आवडतं खायचं नाही.
आले दहीदूध बोललं तर माझं सर्व हावरेपणा वाढतो जास्त.
अरे म्हणजे आहे, मला वाटतं ह्यांच्या कामगिरी होणार नाही.
असं वाटतंय, उगाच बनवलेलं.
ह्यांना ह्यांना बघूया काय.
त्यांना विचार एकदा,
हे गवळीने बघितलात ना, त्यातली तुम्हाला आवडली कुठली?
तुला कोणती आवडली?
तुला कोणती आवडली घेऊन ये पुढं.
तू पतवलेस काय?
बघतोय बघतोय.
तो
अरे
घेऊन आला तो चिकनीच गवळण घेऊन आला.
इथं मोठं शांगाट आहे,
हॅलो.
अरे ही का आवडते तुला? शेजारी राहते होय? शेजारची आहे, शेजारची आहे.
भावकीतच गडबड दिसते.
अरे मग काय तिच्यावर गाणं बिणं रचलेस की? मग बोल, मग गाणं बोल.
रानो रानो मुंबईची रानो, रानो मुंबईची रानो, रानो मुंबईची रानो, रानो
बघ केवढा पोरगा आहे बघ, आणि तू त्याने पटवला पण
ऐकलेलं काय करायचं आहे? आम्ही गावाला आहे थोडं मिळत नाही.
तुझी कोण आहे काय बा? तुझी कोण आहे?
बघ कधी पण
पण नखरेबाज आहे.
अरे लाईटीवरची पोरं कशाला म्हणतात?
बरोबर.
ज्याला आपली नाही तेव्हा चालली मोबाईलवरून टाकटोक टाकटोक.
मोबाईल वरून
मला कधी सांगितलंच नाही.
त्यांना इन्स्टाला पटवले वाटतं.
मी तरी एक तरी पटवली असती.
वाटतं ते इन्स्टाची रील बघून.
ते इन्स्टाचं गाणंच होतं. आता
आजकाल जे आई मुलगा सांभाळवलं घे मोबाईल, मुलगा सांभाळलं घे मोबाईल, तोच परिणाम आहे.
देवा तुला कोणती आवडते?
आपण शोधायला लागला, बघून बघूनच आणतायत. हा, तुला का आवडली?
तुला कोण आवडली रे बा?
तुझं नाव काय?
शालू.
शालू नाव आहे हिचं.
तुझी रानू आणि ह्याची शालू.
तरी गाणं पण म्हणलं वाटतं.
भारी नाव आहे.
गाणं म्हणतोय, गाणं म्हणतोय परत.
गाणं म्हणतोयस? हा बोल चल.
शालू छोटा दे दो मैन, शालू छोटा दे दो मैन, शालू शालू छोटा दे दो मैन, शालू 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 छोटा दे दो मैन.
ह्या दोघांनी पटवले,
तुमच्या दोघांचं काय
आता यांना पण वाटतं पटवलीच असणार.
नसेल नसेल,
अरे त्यांचाच मित्र आहे.
त्याला काय आता माहित नाही.
अरे फाकड्या, तू पण बघितलेस की
मी तशी बघतली हाय, पण काय तिचा काय भरोसा नाही. ती बाबा सोना माझ लपडेवाली आहे,
आपण चालू आहे आपण
चालू आहे,
आता. इथली कुठची पटवली अशी तर बघ.
पण लय लय खोडकर आहे रे.
खोडकर आहे, एकदा बघून ये मग.
बघ तिचा चेहरा बघ कसा फुललाय.
सेटिंग चालू आहे.
बघ काय
सेटिंग चालू आहे. बोलता बोलता सेटिंग लागलेली आहे वाटतं.
हा जा आता तू पण घेऊन ये मग.
आता तू पण घेऊन ये जा.
भरपूर दिवसांनी दिसली.
हा घाला भंगारवाला हात कसं काय आला रे?
भंगारवाला बोलते, भंगारवाला.
आणि तोळा धनाजी आहे. भंगारवाला सगळ्यांना माहिती आहे ना?
अगं मावशे, अगं मावशे, मी तुझंच भंगार उचलायला आलोय.
अगं भंगार काही नाही आहे.
आपण पोचलेला दिसतोय.
अरे माकड्या, मला मी पण तीच वाट बघते, तुम्हाला कधी उचलतोस का?
दोघं पण
हे उचल.
चल मग.
पटवला पटवला.
अगं पटवला काय, डोळ्यासमोर एक लाईन मारून गेला.
काय बोलतो?
मग कालचा पाहुणा आज लगेच घेऊन गेला.
अगं पोरीनो,
माझ्या बद्दल लग्न झालं ना.
अगं पोरीनो, हे भंगारवाणी चोर आलेत बघा, लोकांची पोरं चोरले. हे बघा दोन. तुम्हाला ओळखता ना मला? मी कोण? मी मावशी ना. मी या ही चोर पोरं तुम्हाला घरात आणलं ना?
अरे बघ, ती मावशी घेऊन निघाली.
हा, यांना माझं नाव कसं माहिती?
मला तर हीच भंगारवाली वाटते, ही ओळखीची वाटते जरा,
हा, ती मुंबईला येतात ना पोर, बिस्किट टाकून पोरं नेतात, त्यातली वाटती.
अगं पोरीनो, यांच्या नादाला लागू नका. नाही नाही नाही, अगं
पण ही मला ओळखीची वाटते जरा.
कुठली आहे?
पोरीनो, यांच्या नादाला लागू नका. ही चोर आहेत. अशी चोरांनी चोर आमच्या वाडीतली. तुम्ही आमच्या वाडीतली. मी कोण? मावशी ना. मग पोरीनो, यांच्या नादाला लागू नका. हे भुरटे आहेत.
ही पण लफडेबाज दिसते, लगेच लागते नाती बनवायला.
हा एक भंगारवाला आणि एक चोर. तुला पण बनवला.
पोरं चिकनी दिसली, लागली नाती बनवायला.
ही लगेच सेटिंग
अरे तुला माहिती आहे का ही पोरं का ओळखतात?
का?
अरे त्यांचा बाप पण यांच्याकडे जातात.
असं होय. अरे ये आता राहू दे, आपलं काम राहायचं बाजूला, ह्यांची सेटिंग चालू राहायची,
तुझी सेटिंग राहू दे, तुला खायचं
काम करायचा.
अरे आपलं खायचं बघायला काय ते पहिलं.
हा भूक लागले ना,
खायसाठी काम करायला
मग
मग आता काम कर,
लागेल पहिलं.
चल
जा त्या गवळणीला अडव.
तुझ्या छोटूला आणि गोटूला घे.
चल छोटू, तुझं वाढलंय. अरे पोट.
ते ह्यांच्याने काय काम होण्यातलं नाही वाटतं, आपल्याला जावं लागणार. गवळणीनो थांबा,
तुम्हाला म्हणतात तरी कोण आम्हाला थांबवणार नाही.
आम्ही श्रीकृष्ण देवांचे सवंगडी.
बरं, देवांची सोमवारी म्हणता खरं, पण तुमच्याकडे काय कायदा हुकूम असेल ना देवांचा?
देवाने दिलाय कायदा, पण तो आम्ही आज तुम्हाला सांगू शकत नाही.
मग?
देवांच्या हुकुमावरून तुम्हाला इथे बसावं लागेल.